पाकिस्तान असेल, चीन असेल, आपल्या बाजूच्या वर्षाची ट्रेनिंग घेतलेली मिलिटरी असणार आहे. आणि आमच्या अग्निपथवाला काय आहे? त्याला ट्रेनिंग नाही. मरायचं असेल तर तुमचे पोरं पाठवू. शेतकऱ्याचा दाम दुप्पट भाव देतो म्हणले आणि मला लाज सुद्धा वाटत नाही. पुन्हा जाहीरनाम्यामध्ये सांगेल, पंजाबच्या शेतकऱ्यांनी SMP जास्त मिळावा, उत्पादन खर्चावर आधारित उत्पन्न मिळावं शेतकऱ्याला म्हणून.
जळकोट शहराच्या कानाकोपऱ्यातून आणि जळकोट तालुक्यातल्या प्रत्येक गावातून इथं उपस्थित असलेल्या जळकोटच्या बहादर मतदाराला मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. हा दुर्गम भाग आहे, लातूर जिल्ह्याच्या सीमेवर असलेला हा तालुका आहे. या तालुक्यावर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी भरपूर प्रेम केलं. तसंच उदगीर तालुक्यावर, किंबहुना लातूर तालुक्यानंतर कुठल्या तालुक्यावर जर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी प्रेम केलं असेल तर तो उदगीर तालुका आहे आणि जळकोट तालुका आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढे सांगावंसं वाटतं. विलास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रवी काळे यांचं गाव चिकुर्डा आहे, लातूर तालुक्यातलं. ते सोडून ते आता उदगीर आणि जळकोट तालुक्याचेच रहिवासी झालेत की काय, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडावा असा महाविकास आघाडीचा प्रचार ते निरीक्षक म्हणून या ठिकाणी करतायत. शेतकऱ्याला दुसरं असतं काय? आज उसाशिवाय दुसऱ्या कुठल्याही पिकाला भाव नाहीये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भारतीय जनता पक्षानं 10 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना सांगितलं होतं, शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुपटीनं वाढवू. वाढलं का?
शेतीमालाला हमी भाव देऊ, दिला का? शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देऊ, मिळाला का? सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या देऊ, दिल्या का? महागाई कमी करू, कमी केली का? हेच मुद्दे त्या निवडणुकीमध्ये चर्चेला. काँग्रेसनं करून दाखवलं. कोट्यावधी रुपये आज या भागातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावापोटी वितरित केलेले आहेत. वाहनवाले असतील, ऊस तोड मजूर असतील, वाहतूक ठेकेदार असतील, सुशिक्षित बेकार असतील, यांना देखील आधार देण्याचं काम या कारखान्याच्या निमित्तानं झालं. 70 कोटीचं कर्ज तुम्ही वितरित केलेलं आहे. आणि जिल्हा बँक, मी तुम्हाला खास करून महिलांना सांगू इच्छितो की आपली जी लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, जी 0% व्याज दरानं 5 लाख रुपयापर्यंत कर्ज देते, जे कर्ज आपल्याला गावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी मिळतं तो शेकडा किती रुपये? शेकडा 3 रुपये महिन्याला, म्हणजे 36% वर्षाला, 36%. आणि म्हणून त्याची वेळच येऊ नये. आपली बँक आहे, 0% व्याज दरानं 5 लाख रुपये तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे. आणि शेतकऱ्यालाच नाही, बचत गटांना कर्ज आहे, मुलीचं लग्न असेल त्या मुलीच्या लग्नासाठी कर्ज आहे, मुलाला मुलीला उच्च शिक्षणासाठी कुठं लातूर, पुण्या, मुंबईला जायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा कर्ज आहे. आणि म्हणून आपल्या हक्काची बँक ही फक्त नुसतं शेतीसाठी कर्ज देते असं नाही, तर ह्या शेतकऱ्याला ज्या आवश्यक गरजा आहेत त्या गरजा ओळखून देखील कर्ज पुरवठा या ठिकाणी करण्याचं काम या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं होत आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. शेतकरी आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, शेतकरी प्रगत झाला पाहिजे. सिंचनाची व्यवस्था, साठवण तलाव असतील, पाझर तलाव असतील, कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे असतील, लातूर पद्धतीचे बराज असतील, आपल्या नदीवर बराज बांधण्याचं काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या संकल्पनेतून झालं.
तर जळकोट तालुक्याचे जावाई बापू आहेत ते म्हटल्यानंतर जावायाचा मान किती असतो. मग आता तुम्ही एक शब्द द्या, शिरूर आनंदपाळ तालुक्यापेक्षा, शिरूर आनंदपाळ तालुक्यापेक्षा जळकोट तालुक्यातून अधिक लीड ही तुम्ही देणार, एवढं आम्हाला हात वर करून सांगा. पेटती मशाल घेऊनी हाती, ऐकलं की नाही? पेटती मशाल घेऊनी हाती गाढावी गद्दारी, पेटती मशाल घेऊनी हाती गाढावी गद्दारी, वाजवावी विजयाची तुतारी.